नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. 9, 9:15 वाजले ना, इकडं पाठीमागं खूप ऊन लगेच यायला चालू होते, त्यामुळं मी कपडे वगैरे सगळं लवकरात आज धुवून घेतलेत. कपडे मी धुवून घेतलेत सगळे लवकरच. आज कपड्याचं तेवढं आवरलं काम. मोगऱ्याला बघा आपल्या किती फुलं लागलेत. खूप छान असा स्मेल तर यायला लागलाय ना मोगऱ्याचा. भरपूर लागायला लागलेत आता फुलं. 7-8 लागलेत बरं का फुलं. आणि काय झालं, आणू रडायला लागले. दे. हे असं खरं भरीव नाही आहे बरं का. हा मोगरा जो आहे ना वेलाचा, ह्याला जी फुलं लागतात तेवढी भरीव लागत नाहीत, अशी लागतात. आणि इकडं जो आहे ना त्याला खूप असं भरीव आहे, पण ते हे मोठं फुल आहे. किती मोठी फुलं ही दिसतात. हा इथलं काढ ग अक्षु फुल. ह्याला आपण कळ्या लागायला लागलीत की आता भरपूर लागलेत कळ्या. ह्याला एकच आहे का? हाय कळ्या आहेत की इकडं. अजून एक होतं वाटतं ग. हे आहे की काय? आणि हे बघा ह्याला हे फुल छोटं आहे खरं, भरपूर असं ना दाट आहे. ह्यातला कुठलं म्हणतात काय माहिती, ते 32 का 36 मोगरा असं ते आहे का काय मग काय माहिती. आणि ह्याला तर खूप जास्त वास आहे. किती छान ना मोगऱ्याची फुलं वाटतात मस्त. आणि आपली ही स्वस्तिकची तर लागतातच भरपूर. आणि काल मी गेले होते ना तिकडं रानात, त्यांच्यातून पण आणले हे लावले बरं का. बघू आता लागून निघालं, फुल लागलं ना मग दाखवते. हां काढ जा, जा जा की जाणार आहे. अनुला पण जायचं आहे फुल काढायला. अनु आले इथं फुल काढायला जायचं म्हणून. तर ऊनच यायला चेहऱ्यावर. हां जा इकडून जा इकडून. अनुला फुलं काढायची. तर आता स्वयंपाक आवरून घेते मी. आणि सीताफळाचं आले, हे नुसतं बी टाकलं होतं तर सीताफळाचं झाड आले इथं. काढा. हो काढते काढते. अनु फुलं काढायला गेले बरं का. तर अनु सांगायला शूटिंग कर कर म्हणून.
काढ की बस आता.
काढ. येते का आता ना? घे. बघून काढ, कळी काढची. काढली ना कळी तू? आण.
कळी काढली? अग आई ग, कसं काढलं बघ तिनं. किती कळ्या होत्या की. राहू दे आणू, चल तू. हे बघा, 3-4 कळ्याचं काढलं बरं का तिनं.
लवकर. चल चल.
बस. हा, हात दे तिला, हात दे.
मुंगी.
10 वाजता ऊन कसलं रख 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 करतंय ना, कसलं ऊन लागतंय नुसतं. आणि आज तर खूप लागलंय गरम व्हायला. कणिक बिणिक मी मळून ठेवली होती, चपात्या करायच्यात. आणि इथं डाळ भिजवली, दाखवते. हरभऱ्याची डाळ भिजवली. काल तिथं रानात गेलो नव्हतो का, त्यांच्या मित्राच्या त्यांच्या आईने दिलते ना कैऱ्या. तर कैरीची चटणी कर म्हणल्या होत्या, त्या म्हणलं आता करावीच. मग आता त्यासाठी इथं हरभऱ्याची डाळ घातली मी भिजत. कणिक मळल्या, चपात्या करायच्यात. आता ही कैरी चटणी दाखवते तुम्हाला केलेली बरं का. तोपर्यंत आणू इथं डब्यावर चढून आले लगेच. मी इथं आल्यावर आणू येणार ना असं होत नाही, म्हणलं होतं का नाही मी. हे बघा, हे असा डबा ओढून घेते आणि येते मग. <laughs> काय बोलणार आहे? नमस्कार म्हणते तू? नाही म्हणत का? म्हण की, तुला बोलता येते ना? ठीक आहे, राहू दे. काय माहिती बाटली कुठं ठेवली. फोडणी आता टाकून घेते, पातेला ठेवले, तेल टाकते, कढीपत्ता, जिरं, मोहरीचे टाकायचे. कढीपत्ता आहे.
बंद करते आता गॅस. सांडशी सापडेना की. थोडी हळद, हिंग पण टाकला तर चालतं, हिंग नाही आहे त्यामुळे टाकला नाही मी. झाली आपली चटणी किंवा डाळ कैरीची चटणी तयार झाली. चपाती बरोबर खाऊ शकतोय, तोंडी लावणं म्हणून पण घेऊ शकतोय भात आमटी खाताना, आणि अशीच पण छान लागते. आता चपात्या बनवून घेते मी. अजून चपात्या करायच्या आहेत, चपात्या करते. आज काय झालंय, सुट्टी असल्यामुळं सकाळी नाश्ता वगैरे झाला. सकाळी पोहे केले होते उठल्या उठल्या, चहा पोहे झालं होतं. मी तर काय थोडेसेच खाल्ले पोहे. अजून पण कापूस सकाळी पण बदललाय. अजून आजचा पूर्ण दिवस पण कापूस ठेवायचा, इकडं काय जाऊ द्यायचं नाही, एका साईडनंच हळूहळू हळू खायचं आहे. मग त्यामुळं हळूहळू आपलं थोडंसं पोहे खाऊन घेतले होते. तर आता चपात्या बनवते.
कच्चो खाता है कच्चो.
माझा स्वयंपाक चाललाय अजून, तोपर्यंत हे येताना बघा सांगोलची प्रसिद्ध अशी कचोरी घेऊन आलेत. हे बघा कसल्या टमटमीत फुगलेले आहेत कचोऱ्या.
अशी कचोरी कुठंच नाही आहे.
हा, अशी कचोरी आणि अशी मेन म्हणजे चटणी त्याबरोबर जी देतात ना ती बाहेर कुठं सांगोल्यातल्याशिवाय बाहेर ही अशी चटणी चवीची ही चव कुठंच नाहीये, इथंच फक्त.
चटणी मेन महत्वाची त्याची का. बऱ्याच ठिकाणी खाली कुठंच नाही तशी चटणी.
पण असं झालंय मला एका दाड्यानंच खायचंय आणि नेमकं आज आणलंय बरं का. तर आता मी कशी खायची, आता काय मिक्सरला फिरवून खाऊ काय?
म्हणून तर आणले तर आणू म्हणून तर आणले म्हणून आहे ना, म्हणजे तुला खायला जास्त मिळते.
तर तुम्ही पण सगळे या कचोरी खायला मस्त अशी गरमागरम मिळते बरं का, इथं घरापासून आमच्या जवळच ना गरम गरम देतात ते.
थोडा.
आणि कचोरी खाण्याची पण एक पद्धत असते, आम्ही तर त्या पद्धतीनं खात नाही, आम्ही तुकडे तुकडे करून खातो. आम्हाला असं ते खातच म्हणजे येतच नाही खायला तसं.
या पद्धतीने नवीन नवख्याला जमत
ते अगदी जे खाऊन जुने मुरलेले आहेत ना, शेव पण त्याच्याबरोबर देतात.
शेव घे. आम्ही कॉलेजला असल्यापासून अशी पद्धतीने खातोय.
काय म्हणतेस तू? काय पाहिजे?
त्यावेळेला कितीला मिळत होती बरं कचोरी?
त्याला 3 रुपये.
3 रुपयाला बघा. आणि आता आता 15-20 रुपये झाले.
आता 15 रुपये.
काय काय ठिकाणी 20ला आहे.
तेव्हा कॉलेजला येताना खिशात 6 रुपये टाकायचे. 2 कचोरी खाल्ल्या, गरगरीत पोट गच्च भरायचं.
हा, कचोरीनं पोट गच्च. माझं तर एक खाल्ल्यावरच एकदम पोट गच्चच होत.
जेवणाची गरजच पडत नव्हती काय नाही. फोड किती आपण
आम्ही तुकडे करणार आहे.
गरम आहे ना हे.
आणि आपण दोघी खायची ये. मी तर जास्त काय काय खाणार नाही आता, मला खाताच यायला पाहिजे.
हात काढोय जाओ.
नको तू ये. हा ये, उठून ये तर.
आयशा
हा, तू कशी खाते दाखव बरं सगळ्यांना. आम्ही असे तुकडे करून त्या चटणी ओततो आणि मग खातो.
कोंबडीनं आईस काढल्या होती खाली.
हा? अडकलं अगं, ब्रेसलेट अडकलं.
तिथं कचोरी खायला गेलो ना त्या दुकानात, तर तिथं कसं असायचं, कॉलेजचे आम्ही मुलं सगळे मित्र वगैरे, इथे मुली पण असायच्या.
हा.
गेलं का तिथं पहिलं काय लक्ष ठेवून राहायचं, कोण कसं खातंय. आणि लक्ष ठेवणं म्हणजे हसायचा असा प्रकार व्हायचा ना की कोणाची ना कोणाची तर बरोबर कचोरी अशी खाताना फुटणार, अंगावर तर सांडणार.
सांगतेस ते. मला तर येतच नाही असं असं ते करून ना, अजिबात मला येत नाही खाता.
आणि सर मला त्यामुळे तिथं नवीन कोण खाणार आहे ना लगेच कळत होतं. आमचं पण सुरुवातीला मस्त हसं झालं.
सांडेल बरं का. चल तू उठून इकडे ये. आता 15 रुपये 20 रुपये झाले बघा. म्हणजे ह्यांनी 3 रुपये दर होता, 3 रुपये त्यावेळेपासून खाल्ली मी.
तेव्हा 3 रुपये होते. मी तेव्हापासून खातोय, तेव्हापासून त्याची टेस्ट अजून तशीच आहे. आणि मी बऱ्याच ठिकाणी कचोरी खाल्ल्या, तशी चव कुठंच भेटली नाही.
टेस्ट मग नाही, सांगोलसारखी कचोरी खरं कुठंच मिळत नाही.
त्यामुळे बाहेर कुठं खायची इच्छाच होत नाही. इथंच या कचोरी खायला.
आणू सगळ्यांना बोलू कचोरी खायला या म्हणा, या म्हण की, बोल की. एरवी बोलती, आता लाजायला लागली.
हो ना, अशी खायची कचोरी.
कस का लागली. तर आम्ही खाऊन घेतो कचोरी. भरलेली वांगी करायची आहेत बघा. त्यासाठी कूट, तिखट, मीठ, हळद ह्यात घेतले तयार करून मसाला. आणि मी वांगी आता ही चिरून घ्यायची आहेत, खिडकी वगैरे बघून नीट चिरून फोडं करून ह्याचे घेते. आणि कोथिंबीर ह्यात थोडीशी टाकायची आपल्याला बारीक चिरून, आणि मग वांग करूया. तर आता मी घेते सगळी तयारी करून याची. घेतलेत बरं का वांगी अशी मसाले भरून सगळी. आता फोडणी टाकते.
तेल टाकले, जास्त काय टाकणार नाही या फोडणीत आता मी. त्यात सगळे मसाले घातलेले आहेत, त्यामुळं लसूण चेचून घेतलाय. हा, काय खाणार आहे तू? ही खा म्हणजे काय खा? अंग खा. बर, पिल्लू आमचं अंग खाणार आहे. हं? गप शाबून तुला. तेल तापलं ना, जिरे लसूण टाकायचं. आणू म्हणजे वांग आहे बरं का, अंग खाणार आहे. अगं का काढू नको, ते तापलंय का तेल? नको, तू नको टाकू. हे कढीपत्ता आहे, हे हळद, हे तांबडं तिखट, हे जिरे, हे मोहरी, हे लसूण आणि हे अनुचं नाक. कुणाचं नाक आहे? होय, ए अनु, लसूण पण टाकला. जिरे टाकले, लसूण चांगला भाजलाय, ते टाकते. थोडस पाणी घालणार आहे, जास्त काय आदन करणार नाहीये. आणून सगळे सैल करून ठेवलंय, लागले हलायला, निघून पडायचं नाही तरी. हा, म्हणजे लावून घेतलं चमच्यानं, झाकून ठेवते आता. आवरते इथला सगळा पसारा जो झालेला आहे तो झालाय बघा स्वयंपाक आपला तयार. चपाती, वांग्याची भाजी, रस्स्याची भाजी वांग्याची आणि डाळ कैरी, कैरीचं काय चटणी काय नाव असेल ते. <laughs> तर आता देते त्यांना जेवायला. आणू बसली वय टिपॉयवर चढून. उतरा खाली पिल्लू.
ऐका ऐका, नानाच्या आईनं दिली काय?
हा, काल काल दिली होती ना त्यांनी कैऱ्या आणि आळूची पानं पण दिलेली आहे. त्याची केली नाही अजून वड्या, आता संध्याकाळी बनवते.
देऊ.
आणू बोलो सगळ्यांना जेवायला.
अच्छा. हम्म.
बोलो.
या जेवायला म्हणून. तुझ्या तोंडात आता घास आहे.
हम्म.
या जेवायला.